सावकाश पडू नका फक्त. कसं वाटतंय खोपोली?
एक नंबर सर.
खूप छान, मस्त. सुंदर सुंदर दृश्य मी माझ्या लाईव्हमधून, माझ्या व्हिडिओमधून मी टिपत आहे. खोपोलीचं या सुंदर पर्वतरांगेमध्ये आपण फिरत आहोत. खूप सुंदर असं ठिकाण, खळखळ पाण्याचा आवाज आणि सुंदर सुंदर धबधबे आहेत तिथे. खूप छान छान धबधबे आहेत. लोक दर्शन करून खाली येत आहेत. इथे छान धबधबा आहे, इथे आपण लहान मुलं पाण्यामध्ये खेळू शकतात. समोरच आपल्याला जायचं आहे, ते स्थान आहे, गुहा आहे ती. त्या गुहेत पोहोचतोय आता दोनच मिनिटात. आता हा पडणार आहे बघा. इथून जे येतात ते पडतात, स्लिप होतात. आता एक लेफ्ट टर्न घेतला की राईट साईडला
आता इथून जा.
आता मीच पडेल असं वाटतंय. कृपया इथे माकडांना खाऊ घालणे इथे लिहिलेलं आहे. माकडांना खाऊ घाला इथे येऊन. धबधबा आहे खूप सुंदर, खूप छान ठिकाण आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळे धबधबे बघितलेत. हा बघा इथून सुद्धा धबधबा आहे. आता पोहोचलो आपण. प्रत्येक वेळेस आलो की दोन दोन वेळा मी इथे गडावर येत असतो.
अबे ते किती लांब चालले.
खूप छान वाटतंय. तपस्या भूमीमध्ये खोपोली येथे ह्या मठामध्ये पोहोचलेलो आहे, गुहेत पोहोचलो आहे. गुहा ही परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांची तपस्थान आहे. आपण सर्वांनी मिळून तपस्थानाची पवित्रता टिकवायची आहे. गुहेत अदृश्य स्वरूपात देवदेवता व ऋषीमुनी आहेत, म्हणून गुहेत शांतता ठेवायची आहे. गुरु सप्तमी शांती ग्रंथाचे वाचन करा, लहान मुलांना समज देऊन शांतता ठेवा, असा हा गुहेचा नियम आहे. आणि सगळीकडेच हे पाण्याचा आवाज. जप करा, शांतता राखा, नामस्मरण करा, लहान मुलांना समज द्या. सो गाईज, आपण फायनली पोहोचलो आहोत गुहेमध्ये. खूप सुंदर अशी गुहा, खूप सुंदर असं ठिकाण. ही आहे गुहा ती. इथं आपण पोहोचलो फायनली. हा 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 काय वाटतंय, काय सुंदर निसर्ग, काय छान पाणी येतंय. एक कंटिन्यू या ठिकाणी यावरनं पाणी येत असतं. किती सुंदर वाटत असेल महाराजांना त्यावेळी ह्या आवाजामध्ये जप करताना. त्यांच्या जपासाठी इथे गुहा बनवली आहे. इथे महाराजांना तर वरती जायचे, डोंगराच्या टोकावरती शिव शिवलिंग आहे, तिथपर्यंत महाराज जायचे. तिथपर्यंत त्यांना हे ठिकाण करायचं होतं, बनवायचं होतं.
संपूर्ण मौन ठेवायचं, इथे बोलायचं नाही आहे, त्यामुळे मी लाईव्हमध्ये बोलणार नाही आता इथून पुढे दोन मिनटं.
तुम्हाला काय गाडी असते? मला भेटू.
आणि खूप उंचावर आलो आहे मी. फुल बघा, खूप छान वास येतो या फुलाचा.
अरे याला
इथे फुलं तोडायची नाही, फळं तोडायची नाही, पावित्र्य राखायचे स्थानाचं. इथे माकडांना खाऊ घालण्यास मनाई आहे, कारण की माकडं वाट लावून ठेवतील म्हणून. वाह, काय छान वातावरण आहे, काय छान पाणी येते बघा डोंगरामधनं, खळखळ वाहते. आनंद घ्या आवाजाचा, खळखळचा. खूप सुंदर व्हिडिओ बनलेला आहे, खूप सुंदर छान. आपल्याला ध्यान करायचं इथे येऊन. मी इथे स्टॉप करेल हा व्हिडिओ, because finally आपण पोहोचलो आहे इथपर्यंत. कॅमेऱ्यावरती पाणी आहे ते पोचतो आणि दोन मिनटं थांबा. हे पिंपळगावकर मंडळी आहेत, हे सुद्धा आलेले आहेत तिथे. आणि नमस्कार मंडळी, मी पोहोचलो आहे मठ गुहेमध्ये आणि गुहेत आपण आगमन केलेलं आहे. गुहेच्या ठिकाणी आलेलो आहे. सुंदर अशी गुहा, सुंदर असं ठिकाण आणि एकदम गरीब श्रीमंती हा नशिबाचा खेळ आहे, ती येते तशी निघून जाते, हे बाबांचं वाक्य आहे. आणि त्यामुळे जास्त लोड नाही घ्यायचा, मस्त राहायचं, हसत खेळत राहायचं, एन्जॉय करायचं जीवनात, आनंदामध्ये जगायचं, आनंद घ्यायचा जीवनाचा. आणि कसं वाटलं तुम्हाला फिरून?
एकदम भारी भारी, मस्त मस्त.
मस्त ना? दर्शन छान झालं?
हो हो एकदम मस्त झालं, शांतता आहे.
पहिल्यांदा आलं वर.
हो, मी पहिल्यांदा आलोय एवढं.
अरे वा, <laughs> बरं झालं आलात, अनुभव घेतला.
हो हो हो.
तपोभूमी आहे आणि हो शांत वाटतं खरोखर.
आणि खरंच तपोभूमी आहे ना, आल्यावर एक अं, म्हणजे भावनाच वेगळी येते एकदम इथे.
आणि आतमध्ये वॉटरप्रूफिंग बघा ना, एक थेंब नाही पाण्याचा.
एक थेंब नाही, एक ते एवढा वरून पा वरून पाणी आहे अक्षरशः.
आणि एवढा आपण सिमेंट विमेंट बांधले, सगळे सगळं गळतंय वरच्या वर.
<laughs> खूप छान ठिकाण आहे. आणि अतिशय सुंदर असं ठिकाण, सुंदर असा परिसर, सुंदर वातावरण. आणि या वातावरणाच्या गमती जमती म्हणजे आता काय छान ऊन पडलंय, वा, थोडं जबरदस्त, थोडं सुंदर ऊन पडलेलं आहे. खूप सुंदर असं ठिकाण, सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. आणि मला हा लाईव्ह वाला व्हिडिओ आतमध्ये बंद होईल, आतपर्यंत मी पॉसिबल नाही आहे आतमध्ये व्हिडिओ घेणं, त्यामुळे नंतर मी लाईव्ह ऑन होईल यूट्यूबवरती. आपल्या यूट्यूब चॅनल आहे Nitin Modhave Vlog, या चॅनलवरती मी हा सगळं व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि लाईव्हसुद्धा जाणार आहे. सो एकटंच आलेलो आहे मी, कारण की मला हा व्हिडिओ घ्यायचा आहे, तुमच्यासाठी मला वेळ द्यायचा आहे. So so thanks thank you all of you. खूप छान असा वातावरणात आपण आहोत आणि आनंद घेतोय आपण ह्या वातावरणाचा. जबरदस्त असा सीन इथे आपण पाहतोय, आनंद घेतोय.
व्हिडिओ कॉल करताल का?
नामस्मरण करा, गुरुसप्तमी वाचा.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. मानवतेला शुभ संदेश दिला आहे. सरळ मार्ग सोडून माणसा काट्याने तू जाऊ नको. ज्या संगतीने दुर्गुण वाढेल संगत त्यांची धरू नको. संसारामध्ये गुंग होऊनी भोगविलासी बनू नको. नरजन्मामध्ये येऊनी प्राण्या प्रभू स्मरणास विसरू नको. द्वारी तुझ्या आला भिकारी विन्मुख होऊन त्याला लावू नको. गरिबी दुःखी अंध अपंगांना सहाय्य करण्यास विसरू नको. गहाण कुणाचे बुडवू नको, ठेव कुणाची दाबू नको. न्याय नीता नीतीने मिळवी पैसा अनितीने कमवू नको. श्रीमंतीची वेळ आली तरीही भलते सलते बोलू नको. आईवडिलांना तुच्छ लेखुनी अपमा अपमानास्पद बोलू नको. बोल तयांचे तुझ्या हिताचे झिडकारून तू लावू नको. बालपणाचे जे स्प कष्ट सोसले जाणीव त्याची विसरू नको. माता पिता हे दैवत समजूनी वंदन करण्यास लाजू नको. आशीर्वाद त्यांचे घेण्यासाठी शरम कुणाची धरू नको. परनारी या माता भगिनी पापवासना करू नको. वेश्यांना तू जवळ कर बसवूनी पतिव्रतेला छळू नको. विद्यार्थ्यांनो गुरुजनांना कमी प्रतीचे लेखू नको. विद्या शिकवूनी माणूस बनवण्याची जाणीव त्यांची विसरू नको. अंगी नम्रता सदा असावी, कोणासंगे भांडू नको.
चोरी कुणाची करू नको, अबलांना दुःखी करू नको. चहाडी चुगली करून माणसा फूट कुणामध्ये पाडू नको. स्वार्थासाठी तंटा लावूनी गंमत त्यांची पाहू नको. न्यायासनावरती बसून माणसा खोटा न्याय तू देऊ नको. नोकरी करी कुणाचीही परंतु सत्य बोलणे सोडू नको. सट्टा, लॉटरी, मटका, जुगार, नशेचे खेळ खेळू नको. मद्यपान व मांसाहार तू कधीही करू नको. हे मी केले ते मी केले गर्वाने तू बोलू नको. क्षणार्धामध्ये उलटून पाडील प्रभुलीला तू विसरू नको. गुहा माताजी की जय. ओम नमः शिवाय. नमस्कार सर्वांना. खूप खूप या ठिकाणी खोपोली गगनगिरी महाराज गुहा. शांतता राखायची आहे, फक्त आवाज करू नका, शांतता राखा.